एका साईडला योगी आदित्यनाथ म्हणतात की बटेंगे तो कटेंगे आणि त्याच वेळेला नितीन गडकरी म्हणतात, जो जात की भाषा करेगा उसे लात मारेंगे.
मला वाटते महायुतीमध्ये समन्वय नाही. अजित पवारांनी याच्या वक्तव्यावर टीका केलेली आहे. आधी महायुतीनं ठरवावे की या महाराष्ट्राचा अजेंडा काय. महाराष्ट्राचा अजेंडा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा मंगल कलश आणलेला आहे आणि एकसंघ महाराष्ट्र राहिला पाहिजे. कोणतरी येऊन उत्तर प्रदेशमध्ये आमचा महाराष्ट्र विभाजन करायचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्रातला महाराष्ट्रीयन माणूस हे कदापिही सहन करणार नाही.
आज आपण पृथ्वीराज बाबांच्या प्रचारासाठी आलेला आहात. खरं तर तुम्ही भाषणात सुद्धा सांगितलं की महाराष्ट्राचं पुढचं नेतृत्व असणार आहे. काँग्रेसचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून या ठिकाणी प्रचार होतोय.
मुख्यमंत्रीपद हा विषय आज नाही आहे. आज आमच्या दृष्टीनं महाविकास आघाडीची सत्ता येणं आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सुद्धा आज सिनियर माणसं, ज्यांना अनुभव आहे, अशी माणसं देखील महाराष्ट्राला पुढं घेऊन जाणारी असणं आवश्यक आहे.
शेवटचा प्रश्न कोल्हापूरविषयी की कोल्हापूरमध्ये जो काही तुमच्या अर्ज घेणारचं नाराजी नाट्य झालं असेल, एकंदरीत नाट्य, यावरती चित्राताई वाघ यांनी या कराड दक्षिणमध्ये येऊन टीका केली की बंटी पाटील आणि महाराजांनी सुनेचं अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागणूक दिली.
मला वाटतं त्यांना उत्तर देण्याएवढ्या त्या मोठ्या नाही आहेत की मी त्यांना उत्तर